उत्तराखंडचा असा एकही व्यक्ती नसेल ज्याला हा दिवस माहीत नसावा. याच दिवशी प्रकृती कोपली होती आणि ते सुद्धा भगवान शिवशंकरांच्या केदारनाथवर. आधी ढगफुटी, नंतर महापूर आणि मग विध्वंस. सहा हजार लोकांनी यामध्ये जीव गमावला होता. पाच हजार गावांना या पुराचा फटका बसला होता. दोन हजार चारच्या सुनामीनंतर सर्वात भयानक नैसर्गिक आपत्ती म्हणून केदारनाथची ही घटना गणली गेली. आज सगळं पूर्वपदावर आलं असलं तरी या घटनांचा धोका टळला आहे का, यावर अनेकांनी आपली मतं मांडली आहेत. केदारनाथच्या आपत्तीचं खापर कोणावर ना कोणावर फोडलं जातंच. तिथलं हवामान, भूरचना, भूशास्त्र, वनस्पती आवरणातील बदल, जमीन वापरातील बदल हे लक्षात घेतल्याशिवाय त्याच्या कारणापर्यंत तसं पोहोचता येणार नाही. पण काहींच्या मते नदीपात्रात झालेलं अतिक्रमण, हिमालयात उभे राहणारे विद्युत प्रकल्प, धरणं, बेसुमार जंगलतोड, ग्लोबल वॉर्मिंग अशा सर्व कारणांमुळे ही आपत्ती आली होती. आज अकरा वर्षे उलटली, पण तरीही सतत उत्तराखंडमध्ये पूरस्थिती निर्माण होते. याचं कारण म्हणजे उत्तराखंडमधील हिमनदी तलावफुटीच्या दुर्घटनांमध्ये होणारी वाढ. त्यामुळे पुन्हा एकदा केदारनाथ सारखी परिस्थिती ओढावू शकते का, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सागर जाधव, तुम्ही पाहताय Gajawaja. सध्या उत्तराखंडमध्ये एका गोष्टीची जास्त भीती आहे, ती म्हणजे ग्लोफ. ग्लोफ म्हणजे ग्लेशियल लेक आउटबर्स्ट फ्लड. केदारनाथच्या दुर्घटनेनंतर अलर्ट झालेल्या उत्तराखंड सरकारने अशा परिस्थितींचा पूर्व अंदाज घेण्यासाठी तज्ज्ञांच्या दोन गटांची स्थापना केली होती. हे तज्ज्ञ उत्तराखंडमधील पाच संभाव्य धोकादायक हिमनदी तलावांमुळे निर्माण होणाऱ्या परिस्थितीचा अभ्यास करत आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे हेच तलाव हिमालयीन राज्यांमध्ये अलीकडच्या वर्षात अनेक आपत्तींसाठी कारणीभूत ठरलेत. हीच ग्लोफची परिस्थिती पुन्हा निर्माण होण्याची शक्यता असल्याचं तज्ज्ञांनी सांगितलंय. आधी ग्लोफ म्हणजे काय ते जाणून घेऊयात. एखादा ग्लेशियर वितळल्यामुळे छोट्या मोठ्या आकाराचे तलाव तयार होतात. या तलावांमध्ये हिमनदीतून बर्फ आणि पाणी वाहून येत असल्याने या तलावांचा आकार वाढत जातो. पण ग्लेशियरचा आकार जसजसा कमी होत जातो तसे तलाव मोठमोठे होऊ लागतात. तलाव जितका मोठा तितका धोका जास्त. हे तलाव सहसा सैल खडक, दगडधोंडे आणि गाळाने तयार झालेले असतात. कधी कधी ढगफुटी झाल्यास, पाण्याच्या पातळीत अचानक वाढ झाल्यास किंवा भूस्खलन झाल्यास तलावाच्या सभोवतालची सीमा तुटून जाते आणि पर्वतांच्या खालच्या बाजूने प्रचंड प्रमाणात पाणी वाहू लागतं, ज्यामुळे डोंगराळ भागात असलेल्या गावांमध्ये पूर येऊ शकतो. या संपूर्ण प्रक्रियेला ग्लोफ म्हटलं गेलंय. एन डी एम ए म्हणजेच नॅशनल डिझास्टर मॅनेजमेंट ऑथॉरिटीने हिमालयन राज्यांमध्ये एकशे अठ्ठ्याऐंशी धोकादायक हिमनदी तलावांची नोंद केली आहे, जी अतिवृष्टीमुळे फुटू शकतात. त्यापैकीच तेरा तलाव उत्तराखंडमध्ये आहेत. सध्या ग्लोबल वॉर्मिंगमुळे हिमनग वेगाने विरघळत आहेत. त्यात अभ्यासातून असं दिसून आलंय की जवळपास पंधरा कोटी लोकांना या हिमनदी तलावांपासून धोका आहे आणि हा धोका ग्लोबल वॉर्मिंगमुळे दिवसेंदिवस वाढत चाललाय. नैसर्गिकरित्या तयार झालेले हे तलाव फुटतात, ज्यामुळे तलावातील सर्व पाणी वेगाने खालच्या दिशेने वाहत येतं. ही परिस्थिती अगदी धरणफुटीसारखीच असते. सध्या या ग्लोफच्या दुर्घटनांमध्ये मोठी वाढ झाली आहे. अगदीच एकोणीसशे ऐंशी पासून हिमालयात, दक्षिण तिबेट आणि चीन नेपाळ सीमा भागात ग्लोफसारखी स्थिती सतत निर्माण होते.
या ग्लोफचा सामना भारतातील जवळपास तीन कोटी लोकांना करावा लागतोय. आता तुम्हाला या गोष्टीवर विश्वास बसणार नाही की केदारनाथची घटना सुद्धा याच ग्लोफमुळे घडली होती. यानंतर दुसरी घटना चमोली जिल्ह्यातील तलाव फुटल्यामुळे घडली होती, ज्यामध्ये शंभर लोकांचा मृत्यू झाला होता. सध्या आसाम, बिहार, उत्तर प्रदेश या राज्यांमध्ये पुराचा धोका वाढलाय. याचं कारण सुद्धा हेच ग्लोफ ठरत आहेत. वरती सांगितल्याप्रमाणे उत्तराखंडमध्ये सध्या तेरा हिमनदीचे तलाव आहेत जे ग्लोफ प्रवण क्षेत्रात येतात. त्यामुळे पुन्हा एकदा उत्तराखंडवर महाप्रलय येण्याचं वादळ घोंगावत आहे. यावर आत्ताच काही उपाय केला नाही तर कदाचित केदारनाथपेक्षा भीषण दुर्घटनेला आपल्याला सामोरं जावं लागेल, असा अंदाज अभ्यासकांनी वर्तवलाय. भारतातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.